आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या I N O news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा.
तालुक्यातून निघाली असताना मालकांनी आशीर्वाद दिलेले आहेत, दामोदरे साहेबांनी याचं नियोजन केलेलं आहे आणि अभिजीत ढोबळे हे ह्या आनंद परिक्रमाचे संयोजक सूत्रधार आहेत. माणसा माणसातलं अंतर कमी व्हावं, लोकांच्या समस्येचा अभ्यास व्हावा, मोहोळ तालुक्यातल्या माणसांची दुःख समजून घ्यावीत या हेतूनं सुरू झालेली ही यात्रा एकशे एक्केचाळीस गावात जाणार आहे. त्यातल्या समस्या ऐकून घेणार आहे. कीर्तनकारापासून भारुडकारापर्यंत त्या गावाचं मनोरंजन करत करत आरोग्य, शिक्षण, रस्ते, पाणी, वीज यांच्या समस्या समजून घेणार आहे. अशा कार्यक्रमाला आपण सगळेजण आलात, त्यांचं स्वागत करून ही यात्रा पुढं जावी आणि तीन तालुक्यात जाणारी यात्रा सर्वांचं समाधान करणारी ठरावी, सर्व देवदेवतांचं आणि धर्माचं रक्षण करत सर्व समाजाचा आदर करत ही यात्रा पुढे जावी अशी अपेक्षा करतो, शुभेच्छा देतो आणि थांबतो. नमस्कार.
गेल्या काही अनेक वर्षापासून
माणसाची परिस्थिती ज्या वेळेला बदलते, निसर्गातलं वातावरण बदलतं, त्यावेळेला माणूसही बदललेला असतो. अशा परिस्थितीत महायुती म्हणून आम्हा सगळ्यांना श्रेष्ठीनीच वरून एकत्र आणलेला आहे आणि आम्ही इथं काम करताना देखील असं समोरासमोर कधी आमचे वाद झालेले आहेत अशी गोष्ट नाही. या सगळ्या परिस्थितीत चांगल्या कामाचा आदर करणं, पुढं जाणं आणि आपल्या काळ्याईची सेवा करणाऱ्या शेतकऱ्याला आधार देणं हेच आम्हा सगळ्यांचं कर्तव्य आहे, ते आम्ही करायला लागलोय.
कुठेतरी अभिजीत ढोबळे यांची अ, विधानसभेसाठी चाहूल वाटते.
अजून लांब आहे, सहा महिने अवकाश आहे, एवढ्या लवकर त्याचा विचार करणं, माणूस विसराळू आहे, या अशा गोष्टी लोकांच्या लक्षात राहतात अशी परिस्थिती आहे नाही. पण सहा महिन्यानंतर येणारी परिस्थिती काय असेल किंवा येत्या दहा वर्षामध्ये त्यानं सेवा केल्यानंतर त्यावेळेला हा उमेदवार म्हणून चालेल का याचा लोकांनी विचार करायचा.
कालच्या एका गट सोडून राजे श- शरद पवार गटात जातील असं वाटतं आपल्याला?
तसं तसं काय बघितलं नाही मी. साहेबांचं धोरण सहा महिन्यानंतर कळतं, त्यांनी आत्ता बोलले तरी, त्यामुळं ते काय बोलले त्याचा अभ्यास करून, माझा स्वभाव भोळवट असल्यामुळं मी माहिती घेतो आणि मग सांगतो.
महाविकास आघाडीला आता
काय फक्त समता, मानवता, बंधुता जे आहे तेवढाच उद्देश आहे, बाकी कोणताही उद्देश याच्यामध्ये नाही आहे. आणि मी मगाशी पण सांगितलं आणि याच्या आधीच्या पण प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की आपल्याला राजकीय उद्देश हा कुठेही नाही आहे.
ज्यावेळेस माणसांच्या मध्ये जाईल, लोकांमध्ये माझी ओळख होईल, त्या ओळख झाल्यानंतर आपण ह्याच्यावरती व्यवस्थितरित्या मी तुम्हाला सांगेन की आपल्याला थोडीशी लोकांची ओळख होण्यासाठी मला या यात्रेमध्ये जाऊ देत, लोकांचं मत समजून घेऊ देत, त्याच्यानंतर आपण याच्यावरती बोलूया. कोणताही राजकीय हेतू नाही, गैरसमज करून घेऊ नका कृपया.
ठीक आहे, धन्यवाद.
महाराजा होलसेल कलेक्शन, रेडीमेड कपडे विश्वातील एक अग्रगण्य नाव म्हणजेच महाराजा कलेक्शन. सण असो किंवा लग्नाची खरेदी, Maharaja Collection is best selection. नामांकित कंपनीचा व दर्जेदार क्वालिटीचा माल. बच्चे पार्टीसाठी fancy dress, branded jeans, sherwani, T shirt तसेच मेन्सवेअरमध्ये formal, casual, partywear shirt, T shirt, विविध ब्रँडच्या कॉटन जीन्स, प्रिंटेड शर्ट. त्यासोबतच महिलांसाठी नाविन्यपूर्ण रंगाच्या व डिझाईनच्या वेगवेगळ्या साड्या. यामध्ये कॅटलॉग, काठपदर, कॉटन डिझायनर आणि फॅन्सी साड्याचा भव्य खजिना. तसेच मुलींसाठी घागरा dress, ladies all type hosiery, त्यासोबतच प्लाझो, वन पीस घागरा आणि dress material, jeans, long dress, frock, ladies top अगदी होलसेल दरात. ग्राहकांचे समाधान हेच आमचे ध्येय. आमचा पत्ता: तिऱ्हेमार्ग रोड, तारापूर नाला, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर पंच्याहत्तर शून्य सात एकतीस एकोणीस एक्कावन्न.